श्री नवनाथ कथासार अध्याय पाचवा. बारा मल्हार वनातील प्रसंग. श्री गणेशाय नमः. हिंगळा देवीचे दर्शन घेऊन अष्टभैरवाचा निरोप घेऊन मच्छिंद्र पुढे निघाला. त्याला कालिका देवीच्या दर्शनासाठी जायचे होते. मार्गावर बारा मल्हार नावाचे विस्तीर्ण अरण्य त्याला लागले, परंतु जंगल निर्मनुष्य होते. जंगलात छोटी छोटी गावे होती. संध्याकाळ झाली. अंधार पडला म्हणून त्याने एका वनग्रामातील देवालयात मुक्काम केला. मध्यरात्री त्याला कशाने तरी एकदम जाग आली. त्याने इकडे तिकडे बारकाईने पाहिले. बऱ्याच दिवट्या इकडून तिकडे जाताना दिसल्या. त्यावरून ही सर्व भूते आहेत हे त्याच्या लक्षात आले. त्यांना वश करण्याची ही एक चांगली संधी आहे. या भूतांचा सुद्धा आपल्या कार्यामध्ये काहीतरी उपयोग होऊ शकतो असा विचार करून त्याने हिंगळा देवीकडून नुकत्याच मिळवलेल्या स्पर्शाशास्त्राचा त्या भूतावळीवर ताबडतोब प्रयोग केला. ते स्पर स्पर्शास्त्र खूप प्रभावी होते. त्याच्या प्रभावाने भूतांची पाऊले जमिनीत रुतून बसली. त्यांना अजिबात हालचाल करता येईना. त्या भूतांचा सर्वांनी मिळून वेताळाच्या भेटीला जाण्याचा दर रात्रीचा नित्यनेम होता. आठ कोटी भूते त्यासाठी जाणार होती. त्या भूतांचे आठ वेगवेगळे प्रकार होते. त्या प्रत्येकाचा एक एक नायक होता. झोटिंग, खेळवा, म्हमदा, आग्यावेताळ, महिषासूर, धुळीवान, बावरा व मुंजा असे ते आठ नायक होते. त्यांना भूतपती असे म्हणत. त्या रात्री नेहमीची वेळ टळून गेली तरी ही भूते वेताळाच्या भेटीला जाऊ शकली नाहीत. ठरल्यावेळी ही भूते सोडून इतर सर्व भूते वेताळाच्या भेटीला गेली. वेताळाने भूताच्या समुदायावर नजर टाकली आणि रोज रात्रीपेक्षा आज त्याला भूतांची संख्या कमी दिसली. त्यामध्ये बारामल्हार अरण्यातील भूते आली नाहीत हे त्याच्या लक्षात आले. त्यांनी चौकशी केली, परंतु अन्य भूतांनी आम्हाला माहीत नाही असे सांगितले. तेव्हा वेताळाने त्यांना शोधून आणण्यासाठी दुसरी भूते पाठविली. ती भूते वायुवेगाने काही मिनिटातच बारामल्हार अरण्यात पोहोचली. तेथे त्यांना न आलेली भूते दिसली. अत्यंत बलहीन अवस्थेत जमिनीला खिळून उभी असलेली दिसली.
त्यांना आश्चर्य वाटले. त्यांनी असे होण्यामागचे कारण काय असे विचारले. जमिनीला खिळून राहिलेली भूते म्हणाली, आम्ही सर्व नेहमीप्रमाणेच वेताळाच्या भेटीला यायला निघालो, तोच अचानक जमिनीकडे खिळले गेलो आणि आमचे पाय जमिनीवर रुतून बसले. सुटकेसाठी खूप प्रयत्न केले, पण किंचितही हलता येईना. या अरण्यात कोणीतरी सिद्ध योगी आला असावा, त्याने हे काम केले असावे. त्याशिवाय अन्य कोणी हे करू शकणार नाही. तुम्ही त्यांचा शोध घ्या, गावात वस्तीत जाऊन पहा. त्यांच्या सांगण्यावरून वेताळाने पाठविलेल्या भूतांनी पर्वत व अरण्य या भागात योग्याचा शोध घेतला. तेव्हा एका देवालयात सिद्धासन अवस्थेत मच्छिंद्र त्यांना दिसला. रात्रीच्या काळाभोर अंधारात देखील त्याच्याभोवती प्रकाश पसरलेला होता. हे पाहून भूताचे डोळे दिपून गेले. त्याच्या चेहऱ्यावरही प्रचंड तेज होते. डोळ्यावर जटाभार, कपाळावर विभूती व शेंद्री टिळा, कानातील मुद्रा, गळ्यातील नाथपंथी आभूषणे हे पाहून आपल्या सोबत्यांना जमिनीवर खिळून ठेवणारा जोगी हाच असावा अशी त्यांची खात्री झाली. ही भूते मच्छिंद्रापुढे प्रकट झाली. त्यांनी मच्छिंद्राला नमस्कार केला व त्यांची प्रार्थना केली व नम्रपणे म्हणाली, हे श्रेष्ठ सिद्ध पुरुषा, ही सर्व भूते पतित आहेत. आपण त्यांना कोणत्या कारणासाठी अडकावून ठेवले? कृपा करून त्यांना मुक्त करा, म्हणजे ती भूते आमच्या प्रमुखाच्या म्हणजे वेताळाच्या दर्शनाला जातील. तेव्हा मच्छिंद्र म्हणाला, ती सर्वजण इथे खिळून राहिली आहेत. असे असता तुम्हीच कसे काय मोकळे राहिलात? तेव्हा ती भूते म्हणाली, आज ही भूते वेताळाकडे आली का नाहीत याची चौकशी करण्यासाठी आम्हाला वेताळाने इकडे पाठवले. त्यामुळे आम्ही मोकळे आहोत. त्यांची सुटका करा. यावर मच्छिंद्राने त्यांना मुक्त करण्याचा स्पष्ट नकार दिला. तेव्हा हा सिद्धयोगी सहजासहजी मानणार नाही याची खात्री वाटून ते गण म्हणाले, स्वामी महाराज, आमच्या विनंतीला तुम्ही मानत नाही, ही गोष्ट बरी नाही. याचे फार भयानक परिणाम होतील. आमचा राजा वेताळ महापराक्रमी असून त्याचे सैनिकही पराक्रमी वीर आहेत. त्याने ब्रह्मांडाचा चेंडू करून मांडला तर देव, दानव, गंधर्वही हैराण होतील. तो बारा मल्हार अरण्यातील आठ कोटी गणांसह युद्धाला पेटला तर तुमचे नाव निशाण उरणार नाही. त्याच्या सेवकांना अडकावून विनाकारण त्याची कळ काढली आहे. ही तेव्हा ही गोष्ट त्याला समजण्यापूर्वीच चुकीची दुरुस्ती करा.
हे ऐकून मच्छिंद्र म्हणाला, नुसत्या पोकळ वल्गना करू नका. तुमचा राजा वेताळ किती बलवान आहे हेच मला पाहायचे आहे. तुम्हाला शासन केल्याशिवाय जाऊ देत आहे ही कृपा समजा. जाऊन वेताळांना सांगा, तो इथे आल्याशिवाय मी गणांना सोडणार नाही. मच्छिंद्राचे हे निर्वाणीचे उत्तर ऐकून भूते थेट वेताळाकडे परत गेली. झालेला सर्व वृत्तांत त्यांनी वेताळाला सांगितला व त्या भूताप्रमाणेच वेताळाची अवस्था निर्माण करण्याची धमकीही भाषा मच्छिंद्रांनी दिली असल्याची गोष्ट वेताळाला सांगितली. अष्टभूपतींचा पराजय व वेताळाशी करार. हे ऐकून वेताळ खूप रागावला. मच्छिंद्राच्या इशाऱ्यामुळे चिडलेल्या वेताळाने आपल्या मानकऱ्यांना पाठवून भूताच्या आठही महापीठांच्या अधिकाऱ्यांना आपापल्या फौजेसह त्वरेने उपस्थित होण्याचे सांगितले. त्या राजआज्ञेनुसार सर्व भूपती आपापल्या फौजपाठ्यासह कोटी संख्येने हजर झाले. वेताळाने त्यांना युद्धाचे कारण सांगून कसे युद्ध करायचे याबद्दल आदेशही दिले. त्याबरोबर भूतांची ही प्रचंड सेना भयान काळोख्या रात्री गगनभेदी गर्जना करीत मच्छिंद्राच्या दिशेने निघाली. मच्छिंद्राने वेताळाला भूतगणासह येताना पाहून विभूतीची एक रेषा स्वतःभोवती काढली. हातामध्ये थोडी विभूती घेऊन सर्व मंत्रदेवतांची स्थापना करून ते भारून ठेवले. त्याने वज्रमंत्राचा जप केला व वज्रशक्ती मस्तकावर धारण केली. सर्व भूते बारा मल्हार अरण्यात दाखल झाली. भीतीदायक भूतचेष्टा करू लागली. भूताच्या आठ प्रमुखांनी विशालकाय रूपे धारण केली. सर्व भूतांनी शस्त्रास्त्रांचा मारा केला, परंतु मच्छिंद्राच्या शरीरावर ती बोथट झाली. मोठमोठे वृक्ष मच्छिंद्राच्या अंगावर फेकली. मच्छिंद्राच्या मंत्रशक्तीपुढे ती पर्वतावर फेकली गेली. मग भूतांनी दगड, लाकडे, वाळलेले गवत फेकून त्याला आग लावली. तो आगीचा प्रचंड भडका मच्छिंद्राने जलदास्याचे सहाय्याने शांत केला. मग मच्छिंद्राने स्वतःचे अग्निअस्त्र सोडले. सर्व भूतांच्या भोवती जाळ निर्माण केला. त्या जाळाला भिवून सर्व भूते अधूनमधून गुप्त होऊ लागली. ती सर्व एकत्र जमिनीवर यावीत म्हणून त्याने पर्जन्यास्त्र सोडले. त्यावर आकाशात उडालेली सर्व भूते जमिनीवर उतरली. त्यावेळी मच्छिंद्राने स्पर्शास्त्राचा उपयोग केला.
त्याबरोबर सर्व भूतगण पहिल्या भूतगणाप्रमाणेच जमिनीला चिकटून बसली. त्यांना कोणतीही हालचाल करता येईना. भूताच्या अष्टनायकावर मात्र या स्पर्शास्त्राचा काहीच परिणाम झाला नाही. ती हवेतच राहिली. हवेतून मच्छिंद्राला त्रास देऊ लागली. मच्छिंद्राने पुन्हा एकदा वज्रमंत्र जपून स्वतःचे संरक्षण केले आणि सात दानव मधु, तिल, कुंभकर्ण, मरु, मालीमल, मुचकुंद आणि त्रिपुर अशी त्यांची नावे ही मंत्रशक्तीने निर्माण केली. हे महाबलाढ्य दानव प्रत्येक भूपतीशी लढू लागले. त्यांचे ती रात्र व दुसरा दिवस व रात्र एवढा प्रदीर्घ काळ घनघोर मल्लयुद्ध झाले. त्यामध्ये सातही दानवांनी सात भूपतींचा पूर्ण पराभव केला. आठवा भूपती हवेतून मच्छिंद्राच्या वासवास्त्राला धैर्याने तोंड देत होता, पण वासवास्त्र त्याच्या छातीवरच असल्याने तो चक्कर येऊन पडला. त्यावेळी मच्छिंद्राने वासवास्त्र मागे घेतले व वाताकर्षण असल्याचा प्रयोग केला. त्यामुळे आठही भूपती त्याच्याकडे खेचले गेले. तळमळत ते मच्छिंद्रासमोर येऊन पडले. वासवास्त्राच्या प्रभावामुळे त्यांची हालचाल थांबली. आठही भूपती एकमेकांच्या कुजबूज करू लागले. या योग्यासमोर आपल्याला कोणताही मार्ग उपलब्ध नाही. त्याला शरण जाऊन प्राणरक्षण करणे आपल्या हिताचे आहे, असा विचार करून ते मच्छिंद्राला शरण गेले व विनंती केली, हे प्रताप सूर्या, तुझ्याशी युद्ध करण्याचा मूर्खपणा करून आम्ही स्वतःवरच संकट ओढवून घेतले. तुझा मोठेपणा मान्य करून तुला शरण आलो आहोत. तेव्हा कृपा करून वैरभाव न धरता आमच्या जीवाचे रक्षण करा, अन्यथा आमचे मरणे अटळ आहे. तू औदार्य दाखवून आम्हास वाचविलेस तर आम्ही तुझे पडेल ते काम करू, तुझे सेवक होऊ. त्यांची करुण वचने ऐकून मच्छिंद्रांचे मन द्रवले. तो त्या अष्टभूतपतींना म्हणाला, मी लोककल्याणासाठी साबरी विद्या हा काव्यमय मंत्रगण रचला आहे. त्याला देवाप्रमाणे तुम्हीही सहाय्य करावे. या मंत्राचा पाठ करणाऱ्याचा तुम्ही मंत्र सफल केला पाहिजे. आम्ही मंत्राचे साधन प्रवेग प्रयोग सांगतो. भूतपतींनी होकार दिला. मच्छिंद्राने सर्वांना मुक्त केले. मुक्त झालेल्या भूतपतींनी प्रत्येक मंत्राची पूजा, उपचार, अभ्युत्थान व जपविधी सांगितले.
ग्रहण काळात अनुष्ठान केल्यास त्वरित फळ मिळण्याची व्यवस्था केली. मंत्राच्या अनुष्ठानाप्रसंगी कोणते भूतबळी द्यावेत हेही सांगितले. मच्छिंद्राने त्यांच्याकडून वर मागून घेतला की आपल्यात झालेल्या युद्धाची कथा वाचणाऱ्यांवर संकट येऊ देऊ नये, त्याचे रक्षण करावे. अशा रीतीने मच्छिंद्राने मच्छिंद्रनाथाने भूते भूतपती वश्य करून घेतली. त्यांची मागणीही स्वीकारली, शपथही दिली. मच्छिंद्राला वंदन करून सर्व भूते आपापल्या स्थानी गेली. मच्छिंद्रनाथाने बारा मल्हाराचे दर्शन घेतले. येथे यथाविधी कार्य केले व पुढच्या तीर्थयात्रेसाठी निघाला. या ठिकाणी पाचवा अध्याय समाप्त होतो. धन्यवाद.